Saikheda परिसरात देशी बनावट पिस्टल व जिवंत काडतुसासह एकास अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नाशिक. आगामी सण उत्सव व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक बारा रोजी सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील चितेगाव फाटा परिसरात एका इसमावर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. दिनांक बारा रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील चित्तेगाव फाटा शिवारात हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित इसम दहशत पसरविण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल जवळ बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चितेगाव फाटा परिसरात सापळा रचून संशयित किशोर दत्तू शिंदे, राहणार जोशीवाडा, तालुका सिन्नर यास ताब्यात घेतले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर पिस्टल विना परवाना व बेकायदेशीररित्या घातक शस्त्र बाळगताना मिळून आल्याने त्याच्या विरोधात सायखेडा पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. Marathi Kesari News network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.